अनेक सरकारी कर्मचारी लाच घेतात ही बाब तशी काही नवी नाही, पण एखाद्या कर्मचाऱ्याने पहिल्याच पोस्टिंगला लाच घेतली तर आश्चर्य वाटेल ना? पण अशीच एक घटना घडली आहे. झारखंडच्या हजारीबाग लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच घेताना महिला सरकारी कर्मचाऱ्याला अटक केली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मिथाली शर्मा असं या महिला कर्मचाऱ्याचं नाव आहे. आठ महिन्यांपूर्वी झारखंडच्या कोडरमा येथे सहकार विभागाच्या सहाय्यक निबंधक म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती. ही त्यांची पहिलीच पोस्टिंग होती. सात जुलै रोजी मिथाली शर्मा यांना हजारीबाग लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. मिथाली शर्मा लाच घेतानाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. यानंतर त्यांना टीकेचा सामना करावा लागत आहे. अटकेनंतर एसीबीने मिथाली शर्मा यांना पुढील कारवाईसाठी हजारीबागला नेलंय. या प्रकरणी अद्याप तपास सुरू आहे. या अटकेची माहिती देताना एसीबी अधिकाऱ्याने सांगितले की मिथाली शर्मा यांनी कोडरमा व्यापार सहयोग समितीवर अचानक धाड टाकत तपासणी केली होती. तपासणी दरम्यान त्यांना तिथे काही विसंगती आढळल्या होत्या. त्यांच्यावर कारवाई न करण्याच्या बदल्यात त्यांनी वीस हजाराची लाच मागितली होती. समितीचे सदस्य रामेश्वर प्रसाद यादव यांनी लाच मागितल्याच्या दुसऱ्या दिवशी एसीबीच्या डीजींकडे तक्रार दाखल केली होती. तक्रार प्राप्त झाल्यानंतर एसीबीने या प्रकरणी तपास केला आणि मिथाली शर्मा यांनी समितीकडून वीस हजारांची लाच मागितली असल्याची खात्री पटली. यानंतर त्यांनी गुन्हा दाखल केला आणि मिथाली शर्मा यांच्या भोवती जाळं टाकलं. त्यानंतर सात जुलैला एसीबीने मिथाली शर्मा यांना मागितलेल्या लाचेमधील पहिला दहा हजार रुपयेचा हप्ता देण्यासाठी पाठवलं. त्यानंतर त्यांना दहा हजार रुपये घेताना रंगेहात पकडण्यात आलं.